ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र अर्जुन आणि चैतन्य यांनी साक्षी आणि प्रिया यांच्याविरुद्ध पुरावा मिळाल्यावरती अजून पुरेसे पुरावे हवे असल्यामुळे मोठा सापळा रचत दोघींना आश्रमामध्ये घेऊन येत आता मात्र खूप मोठी एक ट्रिक केलेली असते आणि या सगळ्यामध्ये नागराजने पण बदला घेतलेला असतो. नागराजने गेम उलटा फिरवत प्रियाला अडकवलेलं असतं. आत्तापर्यंत नागराज प्रियाला आयडिया तर देत असतो की आपण अशी बॉडी करू, त्या बॉडीवरती असं टाकू, त्या बॉडीवरती तसं टाकू, पण प्रत्यक्षात ज्या वेळेला योजना करण्याची वेळ येते किंवा प्रत्यक्षात ज्या वेळेला हालचाल करण्याची वेळ येते तेव्हा मात्र नागराजने प्रियाला एकटीला पाठवलेलं असतं आणि नंतर रविराजांना प्रियाच्या मागावरती. दोन गोष्टी एकाच वेळेला घडून येतात. प्रिया आणि साक्षी आश्रमात येऊन आता खूप मोठा सापळ्यात अडकणार असतात चैतन्य अर्जुनच्या, आणि त्याचप्रमाणे नागराजच्या सापळ्यात प्रिया अडकणार असते ते म्हणजे प्रतिमाचे बॉडीच्या संदर्भात. आता रविराजांच्या समोर काय सत्य येणार, अर्जुन साई अर्जुन आणि चैतन्यने काय प्लॅन केलाय ज्यात साक्षी आणि प्रिया अडकलेत, हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे प्रियाने महिपतीला सांगितलेलं असतं की हे बघा, तो माझा बोलका माकड आहे ना, त्याने मला खूप महत्त्वाची माहिती सांगितली. त्याने मला सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये तो आहे ना अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज याच्यामध्ये तो सामील होता. यावरती आता मात्र महिपत म्हणतो याचा तुला काय उपयोग? प्रिया म्हणते, साक्षी म्हणते तुम्हाला काय वाटलं मी इतकी साधीसुधी आहे का? कोर्टामध्ये आपण हे सिद्ध करू शकतो की अर्जुन सायली हे खोटे नवरा बायको आहेत आणि ते आपल्या घरच्यांना सुद्धा फसवतायत, म्हणजे ते किती मोठे फ्रॉड आहेत. आणि जर का अर्जुन आपल्या घरच्यांना फसवू शकतो तर तो या केस संदर्भामध्ये बाकीच्यांची सुद्धा नक्कीच फसवणूक करू शकतो की, म्हणजे वकील म्हणून म्हणण्यासाठी तो योग्यच नाही आहे, त्याचा वकीलनामाच मी रद्द करायला लावते. यावरती महिपत म्हणतो ही तर माझ्या आयडिया डोक्यात नाही आली, पण तू या सगळ्यामध्ये काय करणार काय आहेस ते तर सांगशील मला, मग तुझ्याकडे पुरावा काय आहे? यावरती सायली सांग साक्षी सांगते माझ्याकडे पुरावा नाहीये, पुरावा मी शोधायला सांगितलाय, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल हातात भेटली की त्यांचं काम तमाम. इकडे आता चैतन्यने खूप मोठे पुरावे आणले असतात. चैतन्याला व्हिडिओ तो मिळालेला असतो ज्या व्हिडिओमध्ये महिपतीने साक्षीची तयारी करून घेतलेली असते की त्या रात्री तिला कशी उलटी झाली, त्या रात्री तिला कोण भेटलं, त्या मैदानात ती कशी गेली होती, गाडी वाकडी तिकडे चालवत ती कशी आली. आणि तो हे बोलत होता की तू हे दृश्य दहा वेळा बघशील ना तर तुझ्या डोक्यामध्ये हे दृश्य बसेल आणि कोर्टात तू असंच्या असं स्टेटमेंट देशील. आता अर्जुन म्हणतो हे बघ चैतन्य, आपल्याकडे हा तर पुरावा आहे पण हा पुरावा पुरेसा होईल असं मला वाटत नाहीये. तुला कळतंय मी काय म्हणतोय ते? म्हणजे ती उद्या काय सांगेल की काही नाही, मला त्या कोर्टाच्या रात्री मी दारू प्यायले होते, म्हणजे त्या दिवशी खून झाला त्या रात्री, त्यामुळे मला काही आठवत नव्हतं, म्हणून माझ्या बाबांनी हा सगळा नियोजन केलं आणि मला हे आठवण्यासाठी, असं म्हणत ती पलटू शकते.
मी यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, मग आपण काय करायचं? यावरती अर्जुन म्हणतो, माझ्याकडे एक युक्ती आहे. चैतन्य म्हणतो, बोल ना. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, या सगळ्यामध्ये दोन सत्य समोर येतील. एक म्हणजे प्रिया खोटी, तन्वी खोटी साक्ष देती आहे, ती साक्षीची मदत करते आहे आणि ते का हे आपल्याला पहिलं काढून घ्यायला पाहिजे. ते काढून घेण्यासाठी या दोघींना त्याच आश्रमात पोहोचवायला पाहिजे. त्याच आश्रमात पोहोचल्यावरती मग त्या दोघीजणी काय चर्चा करतात ही ज्या वेळेला आपल्याला समजेल ना, म्हणजे तन्वी खोटं का बोलते, साक्षी त्या रात्री कशी काय आत गेली, हे सत्य समजल्यावरती आपण ना त्याचा पद्धतीने शोध घेऊ शकतो. यावरती चैतन्य म्हणतो, ठीक आहे, मग आपण एक काम करूया का, आपण ना आता असा प्लॅनिंग करूया. असं म्हणत चैतन्य, अर्जुन आणि सायली हे तिघजण भन्नाट प्लॅन करतात की ज्या प्लॅनमुळे आता साक्षी या ट्रॅपमध्ये अडकून प्रियाला कॉल करून त्या आश्रमात घेऊन येईल आणि उंदीर बरोबर बिळामध्ये सापडेल. असा प्लॅन झाल्यावरती चैतन्य घरी येतो. चैतन्य घरी येतो आणि त्यावेळेला तो सांगतो, तुला माहिती आहे का आज काय झालं ते, म्हणजे आज ना ॲक्च्युली मला अर्जुनने बोलवलं होतं. सायली म्हणते, साक्षी म्हणते, काय आहे, अर्जुनने का तुला बोलवलं होतं आणि तू का गेलास? यावरती चैतन्य म्हणतो, एक्झॅक्टली मी पण त्याला हेच म्हटलं की तुला भेटायला मला वेळ नाहीये आणि मी तुला भेटायला येणार नाही. पण त्याने त्यावेळेला मला सांगितलं की तू साक्षीची केस लढतोयस ना, त्याच केस संदर्भात तू माझ्याकडे भेटायला ये, कारण मला साक्षीची उलट तपासणी करायची आहे. त्यावेळी मी त्याला म्हटलं की साक्षी बाहेर गेले आणि म्हणून काय प्लॅन आहे हे जाणून घेण्यासाठी मी तिकडे गेलो होतो. आता खरं तर इकडे साक्षीने चैतन्यला अर्जुनच्या ऑफिसच्या बाहेर त्याची बाईक पाहिलेली असते, तेव्हा तिला संशय आलेला असतो, पण इकडे चैतन्यनेच उलटा गेम केल्यामुळे साक्षीचा संशय पळून जातो आणि ती विचार करते, मी फुकटचा ह्याच्यावरती संशय घेतला, म्हणजे हा अर्जुनकडे गेला होता हे सत्य हाच मला सांगतोय, म्हणजे मी काही ह्याची उलट तपासणी करणार, हा काही खोटं बोलणार असं काहीच नाहीये. हाच जर मला हे सगळं सांगतोय म्हणजे शंभर टक्के हा लॉयल आहे, माझाच बरोबर पपेट आहे. त्यावरती साक्षी म्हणते, बोल ना चैतन्य, मग काय झालं? चैतन्य म्हणतो, खूप मोठी गडबड झाली. साक्षी म्हणते, तू असताना मला गडबड कसली? त्यावरती चैतन्य म्हणतो, अगं गडबड अशी झाली की त्याने मला सांगितलंय की त्याला आश्रमामध्ये काहीतरी पुरावा सापडलाय आणि तो हे मला सांगत होता. यावरती मी त्याला विचारलं, तुला काय पुरावा सापडलाय? कारण त्याला कोणत्याही प्रकारचा पुरावा सापडला नसणार आहे. आत्ता पण ना तो असाच डाव खेळत असेल. मागच्या वेळेला कसं त्याने तन्वीला बोलवलं होतं, आठवते ना? तन्वीला बोलवून तो म्हटला होता की तुला पुरावा देईन आणि तुम्ही दोघी जणी घाबरलात आणि तन्वी तिकडे गेली, मी तिला परत आणलं, आठवतंय ना? आत्ता त्याने तोच ट्रॅप रचून मला अडकवतोय, पण मला काही त्याच्या ह्या ट्रिक माहीत नाहीत का? मी त्याला म्हटलं, जा तुझ्याकडे कसला पुरावा असेल तो कर. तो मला म्हटला, जर तुला पुरावा हवा असेल तर मी तो पुरावा देईन. मी त्याला विचारलं, कुठे आहे पुरावा? यावरती तो मला सांगतोय की आश्रमात पुरावा आहे, पण त्याची परवानगी काढायला लागेल आणि तो पुरावा नंतर सापडेल, म्हणून आपण दोघं जण परवानगी काढून पुरावा बघायला जाऊया. पण मी त्याला म्हटलं, मी काही येणार नाही, कारण मला खात्री आहे की साक्षीने खून केलेला नाहीये आणि कोणत्याही प्रकारचा पुरावा तिकडे नाहीये. यावरती साक्षी म्हणते, अरे पण तू त्याला विचारायचंच ना कोणता पुरावा, चैतन्य म्हणतो, अगं तुला माहित नाही का तो कसा आहे तो, पण मी त्याला ओळखतो ना, तो कसा ट्रॅप रचतो ते. तुला सांगतोय ना मी की तो ना अजिबात या सगळ्यामध्ये फक्त आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करतोय, बाकी काही नाही, तू नको लक्ष देऊस. पण साक्षी हादरते. साक्षी विचार करते, नाही हा जरी चैतन्य म्हणत असला ना की पुरावा काही नाहीये, कारण ह्याला वाटतंय की मी खून नाही केलाय, पण जे सत्य आहे ते फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे ना, या मूर्खाला सांगून काय करू, असा विचार करत मात्र आता साक्षी विचार करते, नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा मला या चैतन्याला चैतन्याला गाफील ठेवून आता मात्र जायला पाहिजे ते म्हणजे इकडे आश्रमात, पण त्यासाठी मला प्रियाची मदत घ्यायला पाहिजे. मग चैतन्य ते म्हणते, बरं झालं तू केलंस ते बरंच केलंस, अर्जुनचं हे तुला सगळे जास्त माहिती असेल आणि मी काही केलेलंच नाहीये तर पुरावा कुठून काही येणार, असं म्हणत इकडे आता साक्षी चैतन्यसमोर गाफील असण्याची ऍक्टिंग करते. तोपर्यंत इकडे आता नागराजने रविराजला सांगितलेलं असतं की दादा तुला माझ्यावरती विश्वास नाहीये ना, पण तू जा, तू ना त्या इकडे जाऊन बघ त्या हॉस्पिटलमध्ये तुझी लेक काय करते ते, असं म्हणत जिकडे प्रिया गेलेली असते त्याच ठिकाणी रविराजांनी आता रविराजांना नागराजने पाठवलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता प्रिया चिडलेली असते आणि तुम्हाला मी सांगितलं ना की या या वयाची या या बॉडी टेक्स्चरची मला बॉडी पाहिजे, मग तरी पण तुम्ही का नाही आणलं? त्यावरती नर्स म्हणते, अहो हे कसं आम्हाला कळलं, तुम्ही प्रत्यक्षात बघितलं तर तुम्हाला कळेल ना. यावरती आता प्रिया सांगत असते, नाही नाही ही बघा फोटो, असं म्हणत ती प्रतिमाचा फोटो दाखवत असते, साधारण या टाईपची मला बाई पाहिजे आहे. आणि त्याच वेळेला नेमके नागराजने सांगितल्यामुळे रविराज तिकडे पोहोचलेले असतात. पण त्याच वेळेला प्रियाला तन्वीचा म्हणजे साक्षीचा कॉल येतो आणि प्रिया गडबडते. साक्षी तिला सांगते, हे बघ आश्रमातला खूप मोठा पुरावा काहीतरी अर्जुनला सापडलाय, जर हा पुरावा अर्जुनच्या ताब्यात जायला नको असेल तर आपल्याला आपल्याला ताबडतोब आश्रमात जाऊन रात्रीच्या रात्री हा प्रकार शोधून काढला पाहिजे. प्रिया म्हणते, पण अर्जुन तिकडे असेल तर? यावरती तिला साक्षी सांगते, नाही नाही अर्जुन तिकडे नसणार आहे, कारण अर्जुन चैतन्याला म्हणाला की त्याची परवानगी वगैरे काढूया आणि नंतर आपण जाऊया, हे बघ तो काही इल्लिगलपणे जाणार नाही, त्यामुळे आपणच जाऊन आधी हे सगळं शोधूया, असं म्हणत आता ती प्रियाला बोलवून घेते. रविराज तिथे पोहोचलेले असतात, त्यांनी प्रियाला त्या हॉस्पिटलमध्ये पाहिलेलं असतं आणि आता नर्स आणि वॉर्ड बॉय सोबत बोलण्यासाठी ते समोर येतात, जेणेकरून प्रियाची कारस्थान उघडी पडतील. आता एकाच वेळेला खूप सारे उलगडे होण्याचे बाकी असतात. एक एक करत सगळ्या उलगड्यांची आता माळच लागते. इकडे साक्षी आणि प्रिया या आश्रमात आलेल्या आहेत. आश्रमामध्ये अर्जुन आणि चैतन्यने सापळा रचलेला आहे. त्या सापळ्यामध्ये दोघी तर अडकल्यात, पण दोघी स्वतःच्याच तोंडून आता मात्र खूप मोठा गुन्हा कबूल करून बसणार आहेत. तोपर्यंत रविराज इकडे आता वॉर्ड बॉय आणि नर्सची भेट घेऊन सगळं सत्य शोधणार आहेत. आणि या सगळ्या प्रकारामुळे एका पाठोपाठ एक प्रिया आणि साक्षी यांची भांडी तर फुटणार आहेतच, पण मधुभाऊंच्या सुटकेचा मार्ग सुद्धा मोकळा होणार आहे.
मधुभाऊंच्या सुटकेचा मार्ग मोकळा करत अर्जुन सायली आता मात्र एकमेकांच्या बंधनात अडकत चाललेत आणि आता इकडे रविराजांच्या समोर सुद्धा प्रियाचं सत्य येत आहे. आता यानंतर प्रिया खोटी तन्वी आहे, सायली खरी तन्वी आहे, हे सत्य येणं बाकी आहे. हे सत्य समोर कसं येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.